राजेशने पहिला किस्सा संपवला. तो फारच भयंकर होता. सगळे सुन्न झाल्यासारखे बसल्या जागी चिकटलेले. जराही हललो तर ती हडळ आपल्यालाही येऊन छळेल की काय असं वाटत असलेलं. सचिनला घाईची लघुशंका लागलेली, पण एकट्याने व्हरांड्यातून आत खोलीत आणि मग खोलीतून बाथरूमपर्यंत कसं जायचं? त्याने कसंनुसं हसत म्हटलं, छे, इतकी काही हॉरर नव्हती ही घटना. मला तर अजिबात भीती वाटली नाही होलसेलमध्ये. पुढचा किस्सा कोण सांगतंय? पण तो सांगण्याआधी चला, कोण कोण माझ्यासोबत बाथरूमला येतंय? पण कुणीच प्रतिसाद दिला नाही. तेव्हा त्याने पुन्हा विचारलं. तसा मंग्या चिडला, झेमण्या बाथरूमला चाललास की पिक्चर बघायला? कशाला दोन दोन जण पाहिजे? जा पटकन जाऊन ये, आम्हाला पुढची घटना ऐकायची आहे. चरफडत सचिन एकटाच निघाला. त्याचा रूम अगदी टोकाला होता. तिथे जाण्यापेक्षा जवळच कुठेतरी जाऊ म्हणून तो विशालच्या खोलीकडे वळला. दार उघडच होतं. आधी त्याने आतले दिवे लावले, मग पटकन धावून बाथरूममध्ये शिरला. थोडं हलकं हलकं वाटत असतानाच दाराबाहेरून पुन्हा कालचाच गंभीर स्वर घुमला, लवकर उरक चांडाळा, बाहेर मृत्यू तुझी वाट पाहतोय. सचिन तंतरला. त्याला पुन्हा एकदा कापरं भरलं. हडळीने एकटं पाहून डाव साधलाच. आता काय करावं? त्याने कसंबसं आपलं आवरलं, फ्लश सोडला. पण आवाज नको तितका मोठा वाटला. असं करून आपण त्या हडळीला खुलं निमंत्रणच दिल्यासारखं त्याला वाटलं. चूक झाली म्हणून जीभ चावत तो डाव्या बाजूच्या भिंतीला पाठ टेकून उभा राहिला. काही क्षण गेले. आता बाहेर कुठलाच आवाज नव्हता, पण कुणीतरी सावध पावलाने वावरत असावं असं दाराखालच्या फटीतून आत येणाऱ्या प्रकाश सावलीने कळत होतं. हळूहळू सावली गेली आणि नुसता प्रकाशच राहिला. हुश, सुटलो रे बाबा. सचिनने सुटकेचा निश्वास सोडला आणि हळूच दाराची कडी काढून बाहेर पाऊल ठेवलं. पाहतो तर काय, समोर कोणीतरी उभं. तो दचकला. इतका दचकला की जवळपास किंचाळलाच.
त्यामुळे समोरची आकृतीही बिथरली. हातातील ट्रे डुचमळला आणि एका कपातील गरमागरम कॉफी सचिनच्या पायावर पडली. भाजल्यामुळे तो पुन्हा किंचाळला. शरीराला वेदना होत असल्या तरी समोर कोणी जखीण हडळ वगैरे नसून वेटर आहे हे पाहून त्याचा डरपोक आत्मा सुखावला. घाबरू नका सर, मी कॉफी द्यायला आलो होतो फक्त, वेटर ट्रे नीट धरत म्हणाला. अरे वांग्या, कॉफी कोणी बाथरूममध्ये आणून देतं काय? सचिन पायावर पडलेली कॉफी टॉवेलने पुसत म्हणाला. नाही सर, बाहेरच निघालो होतो, पण या रूमचं दार उघडं दिसलं. आत सर्व दिवेही चालू होते. मला वाटलं काही जण इथे आहेत म्हणून आलो. सॉरी सर, तुम्ही भाजलात माझ्यामुळे. वेटरने बाजू मांडली. हा हा, it's okay. नाव तुम बाहेर गो, गिव कॉफी टू सबको. I am coming मागोमाग. सचिन मैंदी म्हणजेच मराठी इंग्लिश हिंदी भाषेत म्हणाला. वेटर निमूटपणे निघून गेला. पॅन्ट बदलून भाजलेल्या ठिकाणी बर्नॉल लावून सचिनही पाठोपाठ पोचलाच. खूप वेळ घेतलास रे हे करायला. नक्की हेच करत होतास की ते करत होतास? योगने विचारलं. आता हे काय आणि ते काय एक्सप्लेन करत बसायला वेळ नाही आहे नॉनसेन्स. पुढचा किस्सा कोणी सांगतंय की मीच सांगू? लिंबाजीने विचारलं. नाही, मी सांगतो थांब, आत्ताच आठवलंय, विसरण्याआधी सांगून टाकतो पटकन, किरण म्हणाला. प्रत्येकाने समोर ठेवलेल्या ट्रेमधील एक एक कप उचलला. सचिनने शिताफीने मघाशी अर्धा झालेला कप विशालकडे सरकवून स्वतः भरलेला कप घेतला. त्यालाही पुढच्या घटनेची उत्सुकता होती, पण काही वेळापूर्वी बाथरूममध्ये असताना बाहेरून कोण धमकावून गेलं की यांच्यापैकीच कुणीतरी फाजीलपणा करून गेला हे कोडं त्याला सुटेना. काही असो, हे सगळं यांचंच कारस्थान आहे. आपण भीतो म्हणून साले आणखी घाबरवतात. यापुढे आपण भ्यायचं नाही असा मनोनिग्रह करून सचिन किरणचं बोलणं ऐकू लागला. ही एक जपानी दंतकथा आहे मित्रांनो. शहरातील धावपळीपासून अतिदूरच्या खेड्यांमध्ये जिथे नीरव शांतता असते, कातरवेळचा संधी प्रकाश उगाचच डोंगर माथ्यावर रेंगाळत असतो, बहरलेल्या चेरी फुलांचा वाऱ्यासोबत वाहणारा गंध वेड लावतो आणि रात्रीची चाहूल लागलेले रातकिडे हळूहळू खर्जातील सूर लावत असताना घरोघरी आया आपल्या दंगेखोर मुलांना एक गोष्ट सांगतात. एका स्त्रीची गोष्ट जी इतकी सुंदर होती की प्रत्यक्ष देवांनाही तिच्या सौंदर्याची भुरळ पडली असती. पण सौंदर्य नश्वर असतं आणि कुचिसाके ओन्नाची गोष्ट आपल्याला हेच सांगते की जेव्हा अहंकार आणि सूड एकत्र गुंफले जातात तेव्हा विनाश अटळ असतो.
टमाट्या, हे कसले भारी भक्कम शब्द वापरतोयस होलसेलमध्ये. ऑस्कर पाहिजे काय तुला एक किस्सा सांगण्यासाठी? आधीच ग्रुपमध्ये एक लेखक आणि एक नकली कालिदास आहे तेवढं बस. यापेक्षा कठीण आणि शुद्ध भाषा झेपणार नाही माझ्या इंग्लिश मेंदूला. सोप्पं सोप्पं करून सांग. सचिन कुरकुरला. किरणच्या कपाळावर आठ्या पसरल्या. पण मंग्याचीही तीच गत होती. हे पाहून त्याने सोप्या भाषेत पुढे सांगायचं ठरवलं. मध्ययुगीन जपानमध्ये, म्हणजे जवळपास पाच सहाशे वर्षांपूर्वी, एका खेड्यात एक सौंदर्यवती स्त्री राहत होती. तिच्या रूपाला तुलनाच नव्हती असं म्हणतात. आज तिचं खरं नाव कुणाच्याच लक्षात नाही. बराच काळ लोटला असल्याने म्हणा किंवा दहशतीमुळे असेल कदाचित. पण तिची गोष्ट जपानच्या गावागावात अतृप्त सावल्यांचं भय बाळगून असणाऱ्यांच्या मनात कायमची गिरवलेली आहे. ती रूपगर्विता एका बाणेदार आणि प्रभावशाली सामुराय अर्थात सामंताची पत्नी होती. राजदरबारात एका महत्वाच्या पदावर असणारा हा योद्धा आपल्या पत्नीवर जीवापाड प्रेम करायचा. जणू तो तिच्या सौंदर्याचा उपासकच होता म्हणा ना. एक मिनिट थांब झेमन्या, सौंदर्याचा उपासक म्हणजे काय? मला फक्त सोमवारचा उपवास माहिती आहे. मंग्या पुटपुटला. ए वेड्यांनो, मध्ये मध्ये बोलू नका, नाहीतर कॉफीचा कप फेकून मारेन तुम्हाला, किरणने धमकी दिली. सचिन मंग्या थोडा वेळ गप्प बसले. किरण पुढे सांगू लागला. तर त्या स्त्रीचा पती, जो एक योद्धा होता, आपल्या पत्नीच्या आरसपानी सौंदर्याने पार वेडापिसा झालेला. तिच्यासाठी हवं नको ते सगळं करायचा. पण त्या स्त्रीला, जी या विश्वातील सर्वात सुंदर स्त्री होती, फक्त आपल्या पतीचं कौतुक आणि प्रेम पुरेसं वाटेना. ती निमित्त काढून इतर पुरुषांच्या नजरेत येण्याचा प्रयत्न करायची. आपल्यासाठी असलेली त्यांच्या नजरेतील तृष्णा आणि लालसा तिला पुरस्कारासमान वाटायची. सौंदर्याचा पुरस्कार जो प्रत्येक स्त्रीच्या वाट्याला येत नाही. तिच्या एकाच दिलखेच हसण्यावर पुरुष असे घायाळ होत, जणू दिव्यावर झेप घेऊन आत्मघात करणारे पतंगच. तिचा पती, जो तिच्या प्रेमात आकंठ बुडाला होता, तिच्या सौंदर्याने कदाचित त्याचे डोळे दिपून गेले असल्यामुळे त्याला आपल्या पत्नीचा हा चंचलपणा दिसला नसेल. पण कुजबूज मात्र कानावर पडू लागली. त्याचे नोकर चाकर दबक्या स्वरात त्याला त्याच्या पत्नीच्या अतृप्त नजरा आणि चांदण्यात होणाऱ्या इतरांशी तिच्या गुप्त भेटीगाठींची बातमी देऊ लागले. आणि तेव्हापासून त्याच्या काळजातील प्रेमाची जागा संशयाने घेतली. त्याचं मन ईर्ष्येने कलुषित झालं. त्याच संतापाच्या भरात त्याने तिला याबद्दल जाब विचारायचं ठरवलं.
एका दुर्दैवी रात्री तिचा पती ठरल्या वेळेपेक्षा आधीच घरी पोचला. कंदिलांच्या प्रकाशात भिंतीवर लांबच लांब सावल्या पडलेल्या. ती स्त्री चेरीच्या फुलांची अगदी नाजूक वेलबुट्टी असलेला उंची रेशमाने विणलेला किमोनो घालून चकाकत्या आरशासमोर उभी होती. स्वतःच्याच सौंदर्यावर खुश होऊन स्मितहास्य करत होती. तिचं सौंदर्य खरंच अप्सरांनाही लाजवेल असं होतं. पण तिच्या पतीसाठी, ज्याचे मन यावेळेस संशयाने प्रदूषित झालेले, ते सौंदर्य म्हणजे फक्त एक मुखवटा होता. तो अचानक तिच्यासमोर उभा ठाकला आणि तुडुंब संतापाने त्याने विचारलं, मी इथे नसताना तू कुणासाठी स्मितहास्य करत आहेस? ती त्याच्या दिशेने वळली. तिच्या डोळ्यात आश्चर्य आणि गोंधळाचे संमिश्र भाव होते. त्याला फक्त तिच्या नजरेत अपराधीपणाची झलक पाहायची होती. तिने स्वतःचा बचाव केला, पण तो ऐकून घ्यायलाच तयार होईना. तलवारीच्या मुठीवरील आपली पकड घट्ट करत त्याने पुन्हा विचारलं, तुला काय वाटतं, मी आंधळा आहे? यावर तिने आपली बाजू मांडण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण संशयाचे भूत बहिरे असते, त्याचे समाधान होईना. अखेर संतापाच्या भरात त्याने आपल्या तलवारीचा आडवा वार तिच्या चेहऱ्यावर केला. तिने किंकाळी फोडली आणि खाली कोसळली. महागड्या गालिच्यावर रक्ताचे थारोळे साचले. हळूहळू धाग्या दोऱ्यातून खाली झिरपू लागले. तिचा चेहरा उजव्या कानापासून डाव्या कानापर्यंत चिरला गेला होता. काही क्षणांपूर्वी ज्या चेहऱ्याकडे ती अभिमानाने पाहत होती तो आता पाहण्यालायक उरला नव्हता. तिच्याकडे पाहून त्याने कडवटपणे विचारलं, आता कोण तुझ्यावर प्रेम करेल? तिचा देह कितीतरी वेळ जमिनीवर तसाच निर्जीवपणे पडून राहिला. रक्त गालीच्यामधून जमिनीत जाऊ लागलं. आपण तिला कायमचं शांत केलं या समाधानाने तो योद्धा निघून गेला. पण काही जखमा नश्वर शरीरापेक्षाही खोल असतात. ती स्त्री अतिरक्तस्रावाने मरण पावली असली, तिचा सुंदर देह नष्ट झाला असला तरी आत्मा अतृप्त होता. तिला मोक्ष मिळाला नाही आणि ती या मर्त्य लोकांच्या जगातच वावरत राहिली. एकेकाळी तिचं सौंदर्यच तिची ओळख होती, शस्त्र होतं आणि तेच तिच्या विनाशासाठी कारणीभूतही ठरलं. आता ती होती सुडासाठी पेटलेली एक विद्रोही आत्मा. तिच्या उपस्थितीने आसमंत थरारून जायचा आणि वाराही झपाटल्यासारखा वाटायचा. आपल्या वाटेत येणाऱ्यांना ती भयाचा असा तडाखा देत असे की बहुतेक जण आपली आत्मकथा ऐकवायला जिवंतच राहत नसत. परंतु जे राहत त्यांनी तिला कुचिसाके उन्ना हे नाव दिलं, ज्याचा अर्थ होतो तोंड चिरलेली बाई.
आणि तेवढ्यात माझ्या मागे बसलेला लिंबाजी जोराने शिंकला. मी आणि आसपास बसलेले दोघे तिघे जण एकदम दचकलो. हे काय, एका शिंकेला घाबरलास? सचिनने कपाळाला आठ्या पाडत विचारलं. मग मी काय माणूस नाही का? मी उत्तर दिलं. श्श, ऐका रे पुढे, विजय म्हणाला. किरणने बोलणं पुन्हा सुरू केलं. अनेक शतके लोटली. कुचिसाके ओन्ना विस्मरणात जाऊ लागली. फक्त अंधार पडल्यावर बाहेर खेळायला जाण्यासाठी हट्ट करणाऱ्या मुलांना भय दाखवण्यापुरतीच ती लक्षात राहिली. परंतु एकोणीसशे सत्तरच्या दशकात जपानभर विचित्र घटना घडू लागल्या. सूर्यास्तानंतर बाहेर रेंगाळणाऱ्या तरुण मुलांना एक स्त्री दिसू लागली, जिचे घनदाट काळे केस तिच्या चेहऱ्यावरून खाली झेपावत असत. तिने मळकट पांढऱ्या रंगाचा झगा घातलेला असतो. तिला पाहून विचित्र वाटतं, पण जोपर्यंत ती आपला खरा चेहरा दाखवत नाही तोपर्यंत भिण्याचं कारण नसतं. मग अतिशय मृदू, सुरेल आणि लाघवी स्वरात ती विचारते, मी सुंदर आहे का? त्या आवाजाने निर्भय होऊन जर कुणी हो असं उत्तर दिलं तर ती आपला मुखवटा काढून खरा भयंकर चेहरा दाखवते. या कानापासून त्या कानापर्यंत चिरलेला. तिला पाहून आपण किंचाळलो किंवा पळण्याचा प्रयत्न केला तर ती पाठलाग सोडत नाही. मग तुम्ही कितीही पळा, जगाच्या पाठीवर कुठेही जा, ती कायम तुमच्या मागेच असेल, आपला तोच कापलेला भयंकर चेहरा घेऊन. तसं असेल तर मी आधीच नाही म्हटलं असतं. नसती लफडी कशाला मागे, मंग्या पुटपुटला. मग तर तू तिथेच मेलास असं समज. मी सुंदर दिसते का या पहिल्या प्रश्नाचं नाही उत्तर सहनच होत नाही तिला. ती आपलं खरं रूप दाखवल्यावर पुन्हा विचारते, आता मी सुंदर दिसते का? बहुतेक जण तोपर्यंत भयातिरेकाने बेशुद्ध झालेले असतात. काही पळून जाण्याचा प्रयत्न करतात, तर काही कमजोर मनाचे काळजाचे ठोके थांबून तिथल्या तिथेच यमसदनी जातात. पण क्वचित एखादा धाडसी पुरुष त्या दुसऱ्या प्रश्नालाही सावधपणे हो असं उत्तर देऊन तिची मर्जी सांभाळण्याचा प्रयत्न करतो. काही जणांचे म्हणणे आहे की त्यावेळी ती त्यांना सोडून देते, पण पुढे कधीतरी अनपेक्षितपणे प्रकट होऊन पुन्हा तोच प्रश्न विचारते, छळत राहते. तर काही जण असेही म्हणतात की तुमच्या हो किंवा नाही उत्तराने काही फरक पडत नाही, ती निर्दयीपणे प्रत्येकालाच मृत्यूदंड देते.
म्हणजे या कुची कुची अण्णापासून वाचण्याचा काहीच मार्ग नाही असं म्हणायचंय का तुला? हो म्हटलं तरी मरणार, नाही म्हटलं तरी मरणार. मग प्रश्न विचारायचाच कशाला होलसेलमध्ये? सरळ मारूनच टाकायचं ना. सचिनने तोंड उघडलं. कुची कुची अण्णा नाही रे भेंडी, कुची साके ओन्ना. भूताचं नाव तरी नीट घे, नाहीतर रात्री आहेत तुझे वांदे. विजयने इशारा दिला. सचिनने पटकन जीभ चावली आणि दोन्ही हातांनी थोबाडीत मारून वर पाहून हात जोडले. हो, अशा काही घटना आहेत जिथे चलाख माणसांनी गोंधळात टाकणारी उत्तरं देऊन तिच्या जीवघेण्या संतापापासून आपली सुटका करून घेतली असं म्हणतात. तू बरी दिसतेस किंवा तू दिसायला काही तितकीशी वाईट नाहीस अशी उत्तरं देऊन काही जणांनी तिला संभ्रमात टाकलं आणि मिळालेल्या अवधीचा फायदा घेऊन पलायन केलं. तर काहींनी तिला आपल्या जवळची फुलं किंवा मिठाई देऊन सुटका करून घेतली असं म्हणतात. परंतु मला या सर्व अफवा वाटतात. कारण एकविसाव्या शतकातील माणसं कितीही लबाड असली तरी मागच्या सहाशे वर्षांपासून या पृथ्वीतलावर भटकणाऱ्या एका अतृप्त हडळीच्या तावडीतून ते इतक्या सहजपणे सुटका करून घेतील हे संभवनीय वाटत नाही. कुचिसाके ओन्नाची दंतकथा आता फक्त जपानपुरती मर्यादित राहिलेली नाही. साती समुद्र पार करून हे भय आता जगाच्या कानाकोपऱ्यात पोचलं आहे. कोरियात ती लाल बुरखेधारी हडळ या नावाने ओळखली जाते. इंटरनेटमुळे तिचा प्रसार आणखी वेगाने होत आहे. आज जपानने प्रत्येक क्षेत्रात नेत्रदीपक प्रगती केली असली तरी शांत उपनगरांमध्ये सूर्यास्तानंतर सामान्य स्त्रीसारखा मुखवटा धारण करून ती वावरते. कधी ती शाळेच्या बाहेर घराकडे निघालेल्या एकाकी मुलाची वाट पाहत थांबून राहते, तर कधी रिकाम्या रस्त्यांवर एकट्या वाटसरूच्या प्रतीक्षेत दबा धरून बसते. आणि एखादा बेसावध पुरुष तावडीत गवसलाच तर तोच प्रश्न पुन्हा विचारते, सांग मी कशी दिसते, मी सुंदर आहे ना? असा प्रश्न कधी तुमच्या कानावर पडला तर मागे वळू नका, चुकूनही उत्तर देऊ नका, कारण एकदा का तिच्या तावडीत सापडलात तर मृत्यूशिवाय सुटका नाही. कुचिसाके ओन्ना ही फक्त एक दंतकथा नाही, तर एक इशारा आहे जो आठवण करून देतो की यातना आणि सूड भावनेतून जन्मास आलेले आत्मे कधीच नष्ट होत नाहीत. अजूनही कातर वेळेला जिथे सावल्या रेंगाळतात, अंधार साचून राहतो, तिथे ती भटकत असते, नव्या सावजाच्या प्रतीक्षेत आपला तोच धीरगंभीर प्रश्न घेऊन, सांगा मी सुंदर आहे ना?
किरणने आपला लाजवाब भयप्रद किस्सा संपवला. हल्ली त्याने पुन्हा वाचन सुरू केलंय हे या माहितीवरून आणि निवेदन शैलीवरून कळत होतं. पुन्हा एकदा सगळे भयचकित झाले होते. सचिनच्या नजरा आसपासच्या अंधारावर भिरभिरत होत्या. आजची रात्र एकट्याने कशी काढायची याचं टेन्शन त्याला आलेलं. वा, मस्तच होती ही थरार कथा. मी पण अनेक व्हिडिओ पाहिल्यात कुचिसाके उन्नाचे. जपानमध्ये ती अजूनही लोकांना झपाटते असं म्हणतात. बरं झालं आपण जपानमध्ये नाही, राजेश म्हणाला. जपानमध्ये नाही म्हणून काय हे झालो आपण? मागच्या केसमध्ये थायलंडची फीन अंकी कोण ती आलीच होती ना आपल्या इथे खुन्याच्या मागावर. या भूतांना देशाबिशाच्या ह्या नसतात. मला तर वाटतं की ती कुचिसाके उन्ना पण असेल इथेच कुठेतरी. योगने मत मांडलं.
योग्य कथन केलेस बंधू योगेश. अस्मादिक सहमत आहेत. प्रेतपिशाच्चांना स्थान आणिक काळवेळेच्या मर्यादा रोखू शकत नाहीत असे अस्मादिकासही वाटते.
विशालने पाठिंबा दिला. चला आता पुढे कोण सांगतंय? लिंबूने विचारलं. पुढे कोण काय, वाजलेत किती बघ, सव्वा तीन झाल्यात. झोपायचं नाही काय झेमण्यांनो? चला आता, बाकीचे किस्से उद्या. मंग्या मैफिल सोडून उठला. बाकीचेही उठले, आपापल्या रूमकडे निघाले. सचिन माझ्या मागून पाय ओढत येत होता. काय रे, तुला काय झालं? मी विचारलं. काही नाही रे, थोडं डोकं दुखतंय, तापही वाटतोय. आजची रात्र तुझ्या खोलीत झोपू का? म्हणजे रात्री तब्येत जास्त बिघडली तर कुणीतरी असेल ना सोबत होलसेलमध्ये. सचिन अगदी खालच्या स्वरात म्हणाला. काहीही झालं नाही त्याला. कुचिसाके उन्नाला घाबरलाय भेंडी. झेपत नाही तर ऐकतो कशाला बे? विजयने टर उडवली. जाऊ दे, नसेल बिचाऱ्याला बरं, झोप तू माझ्या खोलीत, मी म्हटलं. पण मनातून खचलो होतो, कारण मला भयंकर झोप आलेली. पण सचिन सोबत झोपणं म्हणजे आपला नव्वद टक्के पलंग त्याला आंदण देऊन उरलेल्या जागेत अंग आकसून कसं तरी डरकाळीच्या तीव्रतेचं घोरणं ऐकत तळमळत राहणं. शिवाय त्याला रात्रदिवाही पेटलेलाच हवा आणि मला तर आवाज आणि उजेडात झोपच येत नाही. मग कसं व्हायचं? त्याला ताप बीप काही नव्हता, तो फक्त भीतीनेच एकत्र झोपायचं म्हणत होता हे मलाही ठाऊक होतं. एकदा तो झोपला की झोपला, मग दुसरा कुंभकर्णच, काही केल्या उठणार नाही. तेव्हा आपण जाऊन त्याच्या बेडरूममध्ये शांत झोपू असं मी ठरवलं. सचिन पडल्या पडल्याच घोरू लागला. तेव्हा पावणे चार वाजलेले. थोड्याच अवधीत पहाट होईल, मग कुणाची भीती. मी जाऊन त्याच्या खोलीत आडवा झालो. सव्वा चारला सचिनची झोप चाळवली.
अलमारीजवळ कुणीतरी उभं होतं आणि अतिशय मंजूळ स्वरात तिने विचारलं, सांग, मी सुंदर आहे ना?
सांग, मी सुंदर आहे ना?
या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.